वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांचे लायसन्स निलंबित करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येते.
मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या, अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या आणि वारंवार वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर सोलापूर शहरात वाहतूक पोलिसांकडून नियमित कारवाई करण्यात येत असते. आता जे वाहन चालक मद्यप्राशन करून वाहन चालवतील, तसंच अवैध प्रवासी वाहतूक करतील आणि वारंवार वाहतूक नियमांचं उल्लंघन करतील, अशा वाहन चालकांवर त्यांचे वाहन चालवण्याचे परवाने अर्थात लायसेन्स निलंबित करण्याची धडक कारवाई करण्यात येणार आहे. सन 2025मध्ये प्रत्येक महिन्यात लायसेन्स निलंबित होण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांच्याकडं प्रस्ताव पाठवून एकूण 80 वाहन परवाने निलंबनाची कारवाई करण्यात आली. जानेवारी महिन्यात 38, फेब्रुवारीत 7, मार्च महिन्यात 14, एप्रिलमध्ये 8, मे महिन्यात 13 असे एकूण 80 वाहन परवाने निलंबित करण्यात आले. सोलापूर शहरात वाहन चालक मद्यप्राशन, अवैध प्रवासी वाहतूक, ट्रिपल सीट, मोबाईल टॉकिंग अशा स्वरूपांचं वाहतूक नियमांचं उल्लंघन करू नये, अन्यथा त्यांचे वाहन परवाने निलंबित करण्यात येतील, असा इशारा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी दिला.